Watch. W for watch. X for X-ray. X-ray. Y for yak. Yak. Z for zebra. दोन अधिक 2 plus 1 is equal. अगं मांडी घाल ना बाई. Is equal. Mummy, बोट मोजले का? बरोबर आहे तुम्हाला. ऐक ते 3 plus 1 is equal माहिती ना मला.
आमची कार्तिक परत अभ्यासाला लागली आहे. कार्तिक, काय अभ्यास करते?
गणित.
इंग्लिश झाला, आता आता गणित भेटली. असं वाटतंय सगळ्या उन्हाच्या सुट्टीचा अभ्यास एकाच रात्रीत करून टाकेल. ते म्हणता ना, घरात एक लहान लाडकं असतं, तसं आमचं गुड्डू लाडकं आहे. ते काही शाळा शिकणार नाही असं वाटतं. अरे गडा, झाला का अभ्यास? अभ्यास झाला? ए गड्या, ए गड्या, एकदम जोरात अभ्यास केलेला आहे. आमचा एक मोठा डॉन बाहेर गेलेला आहे. कार्तिके, ए कार्तिकी, अभ्यास करता करता काय, उन्हाळ्या सुट्टीचा अभ्यास झोपता झोपता. सर्वांचं लक्ष अभ्यास. उठा ए बाबड्या, उठा, अभ्यास घे जरा. बाय बाय, अभ्यास घे, झोप. उठा उठा उठा. जर मोबाईल घे, उठ गड्या, मोबाईल घे, उठ. उठा उठा उठा, अभ्यास घ्या. अरे, अभ्यास झाला का?
मसाला आणायला गेलो होता.
काय पाव जाय, रिवर्स जाय, रिवर्स जाय परत. हे बघ, आमच्या कार्तिकीने आताच पनीर भाजीचा मसाला आणलेला आहे. जी सांगते का पावभाजीचा मसाला आहे. काय पावभाजी का पनीर भाजी? मग मम्मीला आता तिने चाट मारली अभ्यास करता करता. गड्या, हे गड्या, या गड्याचा उन्हाळ्याचा अभ्यास झालेला आहे, कडक ऊन पडलेलं आहे आणि आता संध्याकाळी अभ्यास करता. गरमट खूप होतंय.
इकडं आमची आजी ना बोलत बसलेली आहे आणि वरती आता आपण जाऊन बघूया कुठं. आता माझे बाबा काय करत आहे, चला पटकन. आणि आम्ही व्हिडिओ काढतोय माझ्या पप्पा. या साईडला आमचे बाबा बसलेले आहेत आणि इकडं कोणीच नाहीये. चला.